खेळामध्ये तरी अजून जात धर्म आला नाही. जात धर्माच्या पलीकडे जाऊन आपण खेळ बघत असतो. खेळ हे राष्ट्रीय एकतेचे प्रबळ माध्यम असल्याचे प्रतिपादन माजी आमदार राजू पारवे यांनी केले. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विख्यात हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने गुरुवारी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. उमरेड शहरातील स्वर्गीय भाऊसाहेब मुळक जलतरण तलाव परिसरात हा कार्यक्रम झाला. 2018चा क्रीडा पुरस्कार विजेते आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर दिनेश चौरे यांच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांशी संवाद साधताना राजूभाऊ पारवे पुढे म्हणाले की, उमरेड विधानसभेतील तरुणांना खेळण्यासाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून आपण जातीने लक्ष देत आहोत. म्हणूनच आपण उमरेडला प्रशस्त असे फ्रूट सर्कल ग्राउंड केले. तसेच भिवापूरला सुद्धा चांगल्या मैदानाची व्यवस्था केली असून मागच्याच महिन्यात आपण स्वतः तेथे गेलो. मैदानावर सराव करत असलेल्या तरुण तरुणींना त्यांच्या अडचणी विचारल्या. त्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी योग्य ती कार्यवाही केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच तालुक्याच्याच नव्हे तर गावखेड्यातील पोरांनी सुद्धा क्रीडा क्षेत्रात सहभाग घ्यावा अशी आपली इच्छा आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे कोणालाही स्वतःच्या आर्थिक परिस्थितीमुळे किंवा कोणत्याही अडचणीमुळे इच्छा असूनही क्रीडा स्पर्धेत भाग घेता येत नसेल तर अगदी हक्काने आपल्याकडे यावे, असे आवाहन राजू पारवे यांनी यावेळी केले. क्रीडा शिक्षक आणि क्रीडापटूंचा यावेळी सत्कार करत सन्मान करण्यात आला. यानंतर शहरातील स्वर्गीय भाऊसाहेब मुळक जलतरण तलाव ते भिसी नाका चौक अशी भव्य सन्मान रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमास क्रीडाप्रेमी नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी क्रीडा शिक्षक पांडुरंग चौधरी, स्वप्नील गवडी तसेच जितेंद्र गिरटकर, किशोर आदमाने, मोहन बेले, बालाजी मुंगले उपस्थित होते. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.